भाऊ.
हो.
एकतीस डिसेंबर आहे भाऊ, आज काय जेवण पार्टी आपलं चिकन बिकन काय आणायचं आहे का, मटन आणायचं का नाही भाऊ?
आण जा की मग.
अहो, मला नाही म्हणते आहे.
थांब थांब, मी विचारतो. पद्मा, आणू दे त्याला मटण.
नाही नाही नाही, तसलं काय आणायचं नाही. आज आहे एकादस, उद्या आहे गुरुवार. मटन आणि चिकन अजिबात घरात आणायचं नाही. ते संपला.
बाबा, इकडे ये, इकडे ये.
काय हो भाऊ, काय काय?
जा जा, तू मटण घेऊन ये जा, मी तिला बरोबर सांगतो काय सांगायचं.
हा, बघा, नाही माझ्या अंगली ते.
नाही नाही, तू जा आणि चिकन घेऊन नाही मटण घेऊन येच.
बर बर, लगेच जातो, घेऊन येतो.
हा.
काय चिकन आणलंय चिकन.
हम्म. तुला कोणी सांगितलं चिकन आणायला?
मला भाऊनी सांगितलंय मागा चिकन.
तुला काय लाज आहे का? कव्वा धरणं सांगितलंय किरडीचा दांडा आणि कळा ना, तुला कोणी सांगितलंय?
मला भाऊ म्हणलेलं.
<laughs> आता करा.
有人。